Mhada ने जे काही पुणे मंडळाकडून लॉटरी जाहीर करण्यात आलेली आहे, आपण विविध ठिकाणी आपण व्हिजिट करतोय, विविध ठिकाणचे सॅम्पल फ्लॅट आम्ही तुम्हाला दाखवतोय, विविध ठिकाणची विविध लोकेशनची माहिती देतोय आणि असंच आजही आपण एका नवीन लोकेशनची माहिती पाहणार आहोत. मागे तुम्ही नाव बघतच असाल, तर आज आपण पनामा पार्क या प्रोजेक्टबद्दल अधिकची माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, पनामा पार्क या ठिकाणी जवळजवळ अठ्ठावीस घरे ही Mhadaच्या सोडतीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अ, खरं तर या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच के दोन्ही प्रकारची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ह्याच्यामध्ये टू बी एच के जवळजवळ तेवीस लाखाला आणि वन बी एच के जवळजवळ साडे चौदा लाखाला पडतो.
आता पहा मित्रांनो, या ठिकाणी प्रकल्पाचा तपशील आपण पाहूया. उत्पन्न गट आहे तो आहे अल्प उत्पन्न गट, अर्थातच L I G, lower income group. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो अठ्ठावीस. आता या ठिकाणी दोन प्रकारचे घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, वन बी एच के आणि two B H K. One B H केचा carpet area आहे चौतीस पूर्णांक चोवीस स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे अडुसष्ट स्क्वेअर फीट. त्याची किंमत आहे मित्रांनो चौदा लाख त्रेचाळीस हजार तीनशे रुपये. आणि टू बी एच केचं क्षेत्रफळ आहे पन्नास पूर्णांक बारा स्क्वेअर मीटर, अर्थातच पाचशे चाळीस स्क्वेअर फीट आणि त्याची किंमत आहे तेवीस लाख पाच हजार रुपये. मित्रांनो, याचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी Mhadaची सेपरेट बिल्डिंग नाही आहे, जे बिल्डरची घरे आहेत त्याच इमारतीमध्ये या आपल्या Mhadaची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
तर आता मी आता आपण पाहूया मित्रांनो, नेमका या अ, प्रकल्पाचे जे वन बी एच के आणि two B H K flats आहेत ते नेमका आतमध्ये कसे आहेत ते. चला तर.
किती आहे ते. अ, पनामा पार्क लोहगाव येथून पुणे रेल्वे स्टेशन तेरा किलोमीटर अंतरावरती आहे. पुणे विमानतळ स्कूल आठ किलोमीटर अंतरावरती आहे. सेंट जोसेफ कॉन्व्हेंट स्कूल बारा किलोमीटर अंतरावरती आहे. अ, इऑन आर टी पार्क नऊ किलोमीटर अंतरावरती आहे आणि लोहगाव धानोरी जो रोड रोड आहे, मेन रोड, तो आहे फक्त एक पूर्णांक चार किलोमीटर अंतरावरती.
आता यानंतर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, अनेकांना हाच प्रश्न पडतो की नेमकं या ठिकाणचा बाजारभाव काय आहे आणि म्हाडाचा भाव काय आहे. तर आपण दोन्ही भाव या ठिकाणी कम्पेअर करूया. तर पहिलं भाव विकासकाचा जो भाव आहे, जो मार्केट प्राईस आहे विकासकाची, ती आहे वन बी एच केची जो एरिया आहे तो तीनशे एकोणसत्तर स्क्वेअर फीट आहे आणि त्या घराची किंमत मित्रांनो सव्वीस लाख.
या ठिकाणी तुम्हाला लॉटरी होणार आहे म्हणून प्रत्येकाला घर मिळेलच याची वॉरंटी नाही आहे, पण एक प्रयत्न तुम्ही नक्कीच करू शकता की या ठिकाणी तुम्हाला घर मिळावं यासाठी. तुम्हाला तुमच्या सोडतीसाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.